आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खालापुरात करंबेली गावात गवळी समाज बांधवांच्या पुढाकारातून राधाकृष्ण मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा उत्साहात. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भाग असणाऱ्या करंबेली गावात गवळी समाज बांधवांच्या पुढाकारातून विविध सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहकार्य व पाठबळावर श्री राधाकृष्ण मंदिराची उभारणी करून त्याचा जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा नऊ व दहा एप्रिल रोजी विविध धार्मिक कार्यक्रमानं सारा समाज एकत्र येत बुधवारी टाळ मृदंगाच्या गजरात दिंडी काढून भव्य स्वरूपात हा जीर्णोद्धार सोहळा साजरा केला. या सोहळ्याला मान्यवरांची हजेरी आणि समाज बांधवांची हजेरी हा खेडेगावातून एक भव्य कार्यक्रम, एक वेगळा संदेश देणारा हा सोहळा ठरला.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग विठू नामात दंग, नाद नभी उधळला गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा. जसा मंदिरी तसा अंतरी, असे साथ तो जन्म जन्मान.
ग्रामीण भागातील खरिवली या डोंगर कपारीच्या पायथ्याशी असणाऱ्या गावात बुधवारी सायंकाळी टाळ मृदंगांच्या गजरात करंबेली गावात समाज बांधवांच्या सहभागातून दिंडी सोहळा साजरा करून या जीर्णोद्धार सोहळ्याचा शुभारंभ केला. गुरुवार दहा एप्रिल रोजी सकाळी साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान मंदिर गृहप्रवेश, त्यानंतर गणेश पूजन, पुण्यहवाचन, षोडश मातृका पूजन, वास्तुपुरुष पूजन, नवग्रह पूजन, सप्तजल सप्तधृत मातृका पूजन, दुपारी साडेबारा वाजता श्री राधाकृष्ण अभिषेक व श्री दत्त अभिषेक, होम हवन आणि महाआरती घेण्यात आली. यावेळी दुपारी भाविक भक्त व समाज बांधवांसाठी महाप्रसाद देण्यात आले. त्यानंतर आलेल्या मान्यवरांचा सन्मान गावातील तरुण वर्गानं केला.
सायंकाळी महिलांचा हळदी कुंकू व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर बाळगोपाळ हरिपाठ मंडळ वाघोशी पाली यांचा हरिपाठ व मान्यवरांच्या गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, महिला वर्ग यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर रात्रीचा महाप्रसाद देण्यात आले. रात्री हरिभक्त परायण श्री निलेश महाराज साठे ताडगाव पाली यांनी कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानदान केले. शेवटी संगीत भजन व्याघ्रेश्वर भक्तिरंग प्रासादिक भजन मंडळ यांचा सदर झाला. या भव्य सोहळ्याला ग्रामस्थ मंडळ करंबेली, खरिवली, गोठिवली, गोहे, उजळोली, चिलठण, नारंगी, दहागाव परिसर व छत्तीशी विभाग सामाजिक, धार्मिक, राजकीय मंडळींनी सहकार्य केल्याबद्दल गवळी समाज बांधवांनी यथोचित सन्मान करून आभार व्यक्त केले. तर अनेक वर्षाच्या कालावधीनंतर गवळी समाज बांधवांच्या माध्यमातून भव्य स्वरूपाची राधाकृष्ण मंदिराची उभारणी भव्य सोहळा साजरा झाल्यानं या सोहळ्याच्या निमित्तानं एकोपा निर्माण झाल्याचं चित्र होतं. तर प्रत्येक जण खांद्याला खांदा लावून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व आलेल्या मान्यवरांची मानसन्मान करण्यासाठी सरसावत असल्याचं चित्र होतं.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह.